जे शेतकरी, मजूर, कष्टकरी लोकांना त्रास देतात त्यांचा आम्ही वचपा निश्चित व्यवस्थित काढल्याशिवाय राहणार नाही, असा खरमरीत इशारा महायुती सरकार व महाविकास आघाडीला आमदार बच्चू कडू यांनी दिला. शुक्रवारी श्रीरामपूर येथे शेतकरी आंदोलनात आमच्यावर गुन्हे दाखल असल्यामुळे न्यायालयात कडू हे नेहमीप्रमाणे हजर झाले. यावेळी शेतकरी संघटनेचे रघुनाथ दादा पाटील यांच्यासह शेतकरी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी कडू यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की कांद्याला भाव दिलेला नाही ते मात्र गप्प का पडले? आता त्यांची सुलून सुलून शेतकरी काढतील. सगळ्यांना आडवे केल्याशिवाय गप्प बसणार नाही. मी सत्ता असो की नसो, सत्तेसाठी सुद्धा आमची कधीही लाचारी पत्करली नाही. विशेष त्यालाच काहीही महत्त्व देखील देत नाही. जे तिसऱ्या आघाडी म्हणून आम्ही विधानसभेच्या सर्वच 288 जागा लढवणार असल्याचे आमदार कडू यांनी सांगितले. ते 6 पक्ष एकत्र लढवणार असतील, त्यातील 4 पक्ष आमचे येतील, आमदार बच्चू कडू यांनी असा दावा केलाय. खासदार संजय राऊत नेहमी अभ्यास न करता वक्तव्य करतात. बावळट पोरासारखं बोलणं राऊत यांना शोभत नाही. राऊत यांनी सांभाळून बोलावं, सल्ला कडू यांनी दिलाय. तिसऱ्या पर्याय राज्यात सुरू झाला आहे, त्यामुळे मनोज जरांगे पाटील, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे देखील तिसऱ्या आघाडीकडे येतील, ते म्हणाले. केंद्रात राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसची सत्ता होती. स्वामीनाथन आयोगाची त्यावेळी शिफारस तुम्ही केली का मान्य झाली नाही? राज्यही तुमच्या हाती होते. मुस्लिम समाजाला आरक्षण दिले नाहीत, फक्त मुस्लिम समाजाचे मत घेता आले तुम्हाला, फक्त आरक्षण देता आलेले नाही. जे तुम्ही नाही केले म्हणून रस्त्यावर आम्हाला उतरावे लागते. भाजप काय व काँग्रेस काय, दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यात वेगळे काहीही नसल्याचे ते म्हणाले. तिसरा पक्ष उभा करायचा नाही, महाराष्ट्र हा तुमच्या बापाचा आहे का, असा सवाल कडू यांनी राज्य सरकारला उपस्थित केलाय.
भाजपच्या फायद्यासाठी तिसरी आघाडी निर्माण केली जाते. पद आणि पैसा वापरून हे सर्व केलं जातं, त्यामुळे तिसरी आघाडी अशा निर्माण होत असतात निवडणूक.
संजय राऊत नेहमीच अभ्यास न करता वक्तव्य करण्याची सवय पडलेली आहे. जेव्हा काँग्रेस आणि भाजप लढत होतं देशामध्ये तेव्हा शिवसेना तिसरीच होती ना, मग ते पैशासाठी लढत होती का शिवसेना? ते तिसरीच होते. नाही, यांचं काय महाराष्ट्र यांचं सातबारावर, यांचं महाराष्ट्र सातबारावर यांचं सत्ता आहे. उद्या मी लढलो, आम्ही शिवसेना, मी पण एकटं लढलो, मग आम्ही पैशासाठी लढलोय. 4 वेळेस निवडून आलोय. संजय राऊतला माहीत नाही निवडून कसं येत आहे तिथं. तेव्हा असं काढले म्हणजे काढले जीवन लागले टाळूला असं बोलू नये. त्या समजदार चांगल्या नेत्यानं अशा पद्धतीनं बोलणं हे मला वाटतं उचित नाही. आखरी लढण्याचा अधिकार प्रत्येकाचा आहे. तुमच्यासोबत आलो असतो तर चांगल्या. आणि दुसरं, आता या तिसऱ्या आघाडीचा फायदा काँग्रेसला होईल का भाजपला होईल हे तुम्ही कसं ठरवलंय? स्थानिक उमेदवारावर काय कसे उमेदवार येतं त्याच्यावर अवलंबून असतंय. आता कधी कधी एखादा उमेदवार त्यांच्याही फायद्याचा होऊ शकतं.
म्हणजे अभ्यास न करता एखाद्या बावळट पोरासारखं बोलणं संजय राऊतला शोभत नाही. थोडं जीभ सांभाळून बोलत राहावं म्हणून सांगतो.
रोहित पवार देखील असं म्हणाले की तुम्ही संघर्षातून तयार झालेले नेते आहात, राजू शेट्टी असेल, तुम्ही असेल, तर कुठेतरी भाजपला फायदा होण्यासाठी
तर त्यांना असं सांगावं आम्ही लढूच नाही म्हणून, असं डिक्लेअर करा का आम्ही सगळं या आघाडीत लोक असेल, शेतकरी असेल, मजूर असेल, कष्टकरी लोक असेल आणि आम्ही वचपा व्यवस्थित काढू. ज्यांना कांद्याला भाव दिला नाही त्याची सोलू सोलू काढू. आम्ही इथं सगळ्यांना आळवं घेऊ.
शेतकऱ्यांसाठी
आम्ही मुद्दे घेऊन जाणार. आम्हाला सत्ता आणि सत्ता हे काही आम्हाला महत्त्वाचं नाही आहे. आणि त्याच्यासाठी या सगळे प्रश्न घेऊन आजही आपण पाहतोय काय हाल आहे तुमच्या शिक्षण व्यवस्थेचे, काय जिल्हा परिषदची शाळा, कशी आहे आरोग्याची अवस्था, सांगावं काँग्रेसवाल्यानं आणि भाजपवाल्यानंही सांगावं.
किती जागा लढवणार एकूण तिसरी आघाडी?
सगळ्या 288
श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघासाठी काय असणार?
असेल. जशी जशी व्यवस्था पलटन, आता हे 6 पक्ष एकत्र लढतं, याच्यातले 4 आमच्याकडे येणारच आहे ना. राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता केंद्रात होती 70-75 वर्ष, 50 वर्ष तुम्ही काँग्रेसमध्ये तिथे होता. स्वामीनाथन आयोगाची शिफारस तुम्हीच केली, का मान्य झाली नाही? राज्यामध्ये आम्ही पाहतोय इथे राज्य तुमच्या हाती होतंय, का मुसलमानाला आरक्षण दिलं नाही तुम्ही? एक मुसलमानांचे मतं घेता आले तुम्हाला, आरक्षण नाही देता आलं. तुम्ही नाही केलं म्हणून आम्हाला उतरावं लागतं. भाजप काय आणि काँग्रेस काय, दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे, हे काही वेगळं नाही आहे. आणि आम्ही जनतेच्या हक्काखातीर उभं आहोत. मी आलो तिसरा पक्ष म्हणून माझ्या मतदारसंघात निवडून. मग यांचं ऐकलं असतं तर मी आमदार झालो असतो का? यांचं म्हणणं आहे एकतर राहा राष्ट्रवादीत, भाजपात, नाहीतर शिवसेनेत, तिसरा पक्ष तुम्ही उभा करा. याच्या बापाचा आहे महाराष्ट्र.